मैत्रिणींनो, तुमच्या घरी सुद्धा हमखास या विषयावर बोलणं होतच असणार. कोणता आहे तो विषय? तर घरातली छान देखणी सुंदर भांडी, कप, मग, छान छान चमचे, हे सगळं आपण सगळ्याजणी अगदी नीट जपून ठेवतो. कशासाठी? तर जेव्हा पाहुणे येतील, जेव्हा कुणी स्पेशल लोक घरी येतील तेव्हा ते वापरायचं म्हणून. आणि होतं काय, जेव्हा बरेच पाहुणे येणार असतात तेव्हा आपण डिस्पोजेबल प्लेट्स आणतो आणि त्याच वापरतो. म्हणजे ती देखणी सुबक भांडी जी आपण स्पेशल ऑकेजनसाठी ठेवलेली असतात ती तशीच पडून राहतात. याबद्दल आपली मुलं आपल्याला वारंवार बोलत असतात की अगं काढ ना वापरायला छान छान भांडी, कशासाठी ठेवतेस, आपण जेवूया छान छान प्लेट्समध्ये. पण आपण ढिम्म ऐकत नाही. आता मात्र मला स्वतःला सुद्धा असं वाटायला लागलंय की अशा स्पेशल ऑकेजनसाठी ही देखणी सुंदर भांडी जपून ठेवण्यापेक्षा रोजच्या वापरात ती वापरायला सुरुवात करावी. कधी येणार आहे ते स्पेशल ऑकेजन माहीत नाही, त्यापेक्षा रोजचाच दिवस स्पेशल आहे असं समजून आपणच छान छान प्लेट्समधून जेवूया, छान छान कपमध्ये चहा पिऊया आणि जीवन आनंदी करूया. आपल्यापेक्षा जास्त समाधान आणि आनंद आपल्या घरच्यांना या कृतीमुळे नक्कीच मिळेल. पटतंय ना तुम्हाला?